तुझी सुरुवातच हैसून असताना चूल पेटूपासून.
हम्म.
ज्याका आग पेटूक जमली तेनी संसार, त्याका संसार जमलो होय ना? तुका जमता वाटत तर नाही तोंडावर ना तुझ्या.
जमला नाही. मग तू आता वाटा बांधणार की तू वाटत तर नाही आता. होय.
तो तापाच्या अगदीच कांदो घातला तू करपान बघतलो ना.
कसे काय पा.
कसो म्हणजे
बघ आता करा असता ये ये हराफलो नाही कुळता नाका शिकवता.
चे तुका कोण शिकवीत? म्हणजे मरता तिकडे या नुसतं आपल्याकडे ढवळता. पुणग्या मेला ते लादी दोन दोन. पुणग्या तिकडे मरमर मारता घर झाडू. आपला फिरता या बघा. शेणाचं नाव सांगा, शेणाचं नाव सांगा आणि पुष्पा फिरता.
कोण बाय बोलत होता? आज काय केलं कढी?
आज मसूरची आमटी.
त्याच्याकडे जेवणाचो ताप जेवणाचो ताबो दिलेलो आता सो. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चला आत्ता हे बघा पुणग्याचे खालना जाऊन वडापाव घेऊन इल्लाय, कारण पुणग्याकडे आज घर झाडूचो प्रोग्राम चालू आहे. चतुर्थी जवळ येईल म्हणजे आता दोन चार दिवसच राहू, पण पुणग्याचा घर झाडूचा राहू दिला. तर आज भाकरे बिकरे नसल्या कारणाने बघा वडापाव मागवलेले आहेत. आबाचा भात अजून पोसावला नाही, पोटरेत अजून. आबा पण आज घरात नाही, लॉक घातलेला मोठा. तर चला, तुमची गडबड असतात गणपतीची, बऱ्याच जणांची गावातल्यांची. पुणग्याकडे मोठी गण गडबड असता घर झाडूचा म्हटलंच की. सगळा रोंबाट काढून ठेवला ना. आणि विणू पण येता, फोन केलाय पण अजून नक्की नाही, <coughs> कारण येते म्हणून सांगत नाही, मधीच गडप होत काहीतरी. हो वडापावच नव्हते, पॅटीस आणले. अरे या बघा काय उडू काळोख दिसता घरात इल्यावर कळत नाही कॅमेऱ्यात. अरे पुष्पा चोकडे वेगळा जेवणाचं काम चालू आहे, तिकडे घर झाडूचं काम चालू आहे, इकडे जेवणाचं काम चालू आहे. बाहेर बाहेरचा व्यवस्थित दिसतं कसं तर
काय
काय काय करतं काय या काय केशर टाकलं की डाळीत मसूरची आमटी.
मसूरची आमटी.
आणि जेवणाचो ताबो तूच घेतलेलो दिसता माका, तूच घेतलं बरोबर तरी जमता तुका.
हम्म. नाही जमत येतो करू.
हे घर झाडूचा जोरदार प्रोग्राम चाललेलो आहे बघा, रोंबाट बघा काय आता.
देवादी देवांका सोय साफ करूचा माका द्या.
पहिले देव मी त्यांका धुतलंय त्या दिवशी सगळ्यांका. कोकम सरबत हव्या माका एक बॉटल, माका हव्या घराडे आमच्या ना सरबत नाही आता सर खंयचाच.
नाही.
नाही तर देवचा.
वडा दी पाटी वडा बॅग बॅग वडा वडा.
कलर काढून टाका.
दिवाळी
दिवाळी कशा आता काढू गयो होतो वास्तविक. काढूया घेऊन ये, मशीनने मारून टाकूया.
तू सांगशी आणि बाजूक राहशी.
वीस
मेन ह्यो एक रूम आणि किचनचो रूम.
दोनच रूमात तुमच्या रोमाटा, बाकी काय नाही. आमच्यासारख्या नाही. आमचं घर साफ करूचा म्हणजे जीव डोक्याक ताप. तेच आपला बरा या बघा. जेवणाचा प्रोग्राम चाललेलो आहे तो व्यवस्थित.
एवढा
यांच्या चिनून दोन पिल्ला घातल्यानं. खयत पिल्ला?
इकडे कोक्यात
पिल्ला कुठे आहेत? खोक्यात.
बाहेर बाहेर खोक्यातच
मोठी नाही झाली.
कळ डोळे उघडले.
काल डोळे उघडले नाही नुकते होते. तर पुणग्या नाश्ता करून घेऊया, जास्त वेळ काढीत राहता नाही गिरायक. येवा तुम्ही पण येवा. मी मॉप काम केलंय सगळ्यात, म्हणून माका हानूचा वडापाव आणणे ह्या काम माझा असल्या कारणान माका एक वडापाव. भाऊजींका दी तुम्ही मला काय काम के
माणूस येऊ नको, मी वरती चढलो नंतर तुझं भाऊजी इलो वरती चढा.
तुका कोणी सांगलेलं नाही नाटका करू.
मी नाही, मी मी दरवर्षी मीच चढतो, विचार त्यांका.
हम्म.
मग बघ
हो घरातला का बाहेरचा करशी तर ठीक होता ना.
घरातला का मी मी काय नाही म्हणतो, पण या वर चढान झाडू चढवा
भाऊजींचा बरोबर आहे. <laughs> पुष्पा तर ठोंब्यासारख्या उभ्याच असतात बघू तर तेव्हा.
गिरे तू कळ लाव आग लावो सो येवा
मग चटणी ताटली दी गो, चटणी हवी माका. अशी कशी ह्या पुष्पा अतिशाना इतकी असत तर माका माहीतच नव्हता. तुका ताटली तुका बारकी देवक सांगलं.
गी तू बारकी ह्याच्यातली ते घेती.
हा हिला सरबरीत नाही तर काय वाटी. अरे गुरु करते का डोक्या नाही तेवढं माका आता कळाला. पुष्पा ये गोडू तरी खा, काम लयच केलं.
नंदन
नंतर का नाही ना होतं शाळेत.
नेटच होतो ना उगे जायचं स्टेपनी दाखवायचं तरी माका पाव ना आवडत.
हा
मुंबईचे पावच भारी. हा पावाच्या बाबतीत मुंबईचाच पाव. तुम्ही मग मिळालं सातारा वडापाव खाऊ घ्यावा असं म्हणत होतो.
तुम्ही घर झाडू गेला असतास तर मिळालो असतो वडापाव. काय म्हणतो
केस काळे तरी कर
मला दे काय करू आता केस काळे करून.
असं ना असं मी म्हणा होय होतो.
कमेंट भारी लिहिता सा तुम्ही, प्रत्येक गोष्टीत कमेंट भारी असतात तुमचे.
मिरची तिखट आहे.
थांब ना.
होय मिरची तिखट आहे.
हम्म
आता पैसून कलता वडो.
चाय होता बाबाजी नु पुष्पावती तर संध्याकाळ होत.
मागा तिकडून
काय तिखट या वडापाव खाऊ काय वडापाव.
दुसरो खाता ह्यो दुसरो
<laughs> तर चला वडापाव खाऊन झालेलो, काम काय काडयेचा झालेला नाही. तर अशा प्रकारे आता
आमचा झाला, आम्ही काम करतो
पुणग्या करता काम, रोमाट काढून ठेवलं नाही बघ. पुणग्या ह्या क्या ह्याच्यात काय ह्याच्यातला कोकम सरबत दी माका. हव्या तर कधी मिळत नाही आता काही. गेल्या वर्षी आधी दोन कॅना चोरीक गेली माझी. हैता कसे
मग धूळ बसता होय.
म्हणून हैता झाडतं रड रड
मग किती चिखल असता बघ.
कपडे तू काढीत राहू घालीत राहू काढीत राहू घाडीत राहू. पुणगे अशी तुझ्याकडे नवीन साडी हा, अशी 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 साडी आहे काय नवीन? ही बघ ही बघ हिरव्या कलर मध्ये हा का, अशी अशी मस्त होतो कलर. कलर नाही डिझाईन भारी होती
पैसे माका ह्याच्यात मिळालेली काय काय
त्याच्यात. हा ती पीठ खाल असता,
आहे
पीठ खालस त्याच्यात होय ना,
पीठ म्हणजे स्पर्धेत.
तीच ते पीठ खाल्ल्यान तोंडाक पासल्याने बुनग्याच्या होता. तुका काय कसली काळजीच नाही ना? कशा ती <laughs> कशी ती?
हो प्रश्न तू का विचार
माका कशा माका सगळ्याची काळजी असते.
मग माका विचारत
तुका विचारत आरामात काम आपला होता जाता.
आरामात होता म्हणजे
मग हा तुका हय कोणी लावूक सांगतो तर कळत नाही आईला.
ए मी अरे घासलेली टाकी मी आता तर घुटाळलेलं ता नाही आता मी आता ताकडे ठेवलं
त्या बघायच्या तेव्हा थंयच असता त्या बारयेर. त्या विनूक माका बडबडत तू काढून ठेवतस थंय प्रत्येक वेळेत. तुका कळा नाही
आता गुटाळलेला पाव वडापाव खाताना सोडलं इथं बाहेर ठेवायचं बाहेरच असता.
तो बाहेर ठेवायचा नाही तुझाच आता
हो माझा आता
तूच ठेवतं ते बघू जा तेव्हा.
तबडा दुकान
हम्म हे सकाळी चालला तर तिसराच चालला.
तू हय नको रे कॅमेरा घेऊन ताडे बाहेर जाना.
भाजी कसली गेलं ती विचारते.
भाजी करूची आहे तर मग अशी वाटा काढलं असतं येताना
रोंबाट लई करून ठेवतं जेवण करताना.
असा तू हय शूटिंग जाऊ घेऊ नको,
तर मंडळी लाडक्या बहिणीचे पुष्पाक पैसे मिळालेले आहेत तीन हजार रुपये.
ते हातात तरी येऊन दे तुमची आरड आपली.
अरे म्हणजे तुका मिळाले म्हणजे कमालीची गोष्ट असं म्हणतोय. ते सुद्धा एका दिवसात मिळाले, ऑनलाईन भरले आणि दुसऱ्या दिवशी पैसे जमा.
दुसऱ्या ज्या काय ते सांगा नको, ते पुन्हा सगळे लोक बघतोच लांब लांब पैसे पाठवून आहे ती पासून.
कसं ती बघू दे ते कोण मुख्यमंत्री बघणार. पुष्पाक पैसे मिळाले म्हणजे त्यांका समाधान झाला. हा तुका पैशांचो लाभ झालो म्हणजे त्यांका दिल्याचा काहीतरी आनंद झालो.
तुमका नाही घाबरत.
विनू येता आता तुझा मारा ना.
काशे
अशा म्हणजे
<laughs> कसं त्रास.
हा फुकटचो ताप काय
जा सगळेच जा, अगदी शूटिंग करीत आहेत नुसतं.
दिसतो म्हणजे काय गो.
जरा बेरच
वडापाव खाऊन झालो माझं. खंय नेवचा बॅरल
होय आणून ठेव.
मुंगळे पुष्पा खयत ते
कोंबड्याच्या वाटी काही दिसते.
खयत
हे
चावले माझे.
हे झाडू बघी होतंय, झाडूच नाही थंय.
तुझ्या अतिशाणामुळे बसले तेव्हा माका सांगाक झाला नाही की
तुका सांगताय ना मुंगळ्यात माणू ते शूटिंग घेऊन तकडे जा म्हणून सांगितलं मगाशी.
लाईन तरी
तरी थंयच
शूटिंग म्हणजे. अरे तुका बिग बॉस मध्ये पाठवला तर काय होय? पुष्पाक पाठवचा पुढच्या टायमाक पुष्पाक पाठवणार बिग बॉस मध्ये.
मी नाही बाबा, आपणाक काय जमणार नाही त्याच्यातला.
काय जमाचा ना काय भारी नाही.
हो त्यांका काय हव्या मग आपणाक काय हवे.
म्हणजे म्हणजे काय तुका पाठी आहे पुढच्या टायमाक,
मी नाही, तूच जा तिकडे.
तुकाच पाठवतोय मी सांग. पुष्पा बिग बॉस मध्ये एंट्री सगळे अरे पेटन उठतील.
काय
हय वागतच तसा थंय वागायचा नाही हा.
मग कसं आ म्हणत ते नको, तूच काय तो बिग बॉस खेळ.
थंय खेळ खेळाचे हत. डोळे मोठे करून दाखवशी तर बिग बॉस थंय थाट. थंय माका ह्या येता येत नाही ता नाही येत असं सांगान जमणार नाही हा. तुका समजा ह्या केल्यानी तुका मॉनिटर जर समजा केल्यानी मग काय सांगतलं ता सांग.
कोणाक विचारायचा आमका नको बाबा मॉनिटर, आम्ही आवती बरी आ.
आम्ही मरताव ती बरी आहो होय ना भातात लावणीत. तुझी सुरुवातच हैसून असताना चूल पेटूपासून. ज्याका आग पेटूक जमली तेनी संसार त्याका संसार जमलो होय ना.
तुका माहिती
असो डायलॉग तुझो.
हो
हा
मी डायलॉग नाही माहिती.
हय तर काय झाकून ठेवला चुडता
पाऊस येतो. आग आग मगाशीच पेटून ठेव पावसाय इजले की
म्हण ती. जेका जेका चूल पेटू केली तेनी संसार जमलो होय ना. तुका जमता वाटत तर नाही तोंडावर ना तुझ्या.
इतल्या वर्ष जमला नाही. मग तू आता वाटा बांधणार की तू वाटत तर नाही आता. होय
हो यस. तबा आपला पेपेरा चालू हा भातातला. ग म्हातारे गप कित्याक ऐकत गपचूप पळता म्हणून विचारतोय. हम्म.
तो तापाच्या अगदीच कांदो घातला तो करपान मंगतलो ना.
कच्चे काय पा बघ आता करा आता.
कसो म्हणजे
ये ये हराफलो यायला कुळतात नाका शिकवता.
छे, तुका कोण शिकवी? तुका शिकू शिकवणारो माणसं मूर्ख. हम्म गाणं तरी म्हणूया. म्हणजे मरता तकडे या नुसतं आपल्याकडे ढवळता. पण मेला ते लादी दोन दोन. हा
तुझ्या मार्गा इलेलो तू गरम काईन तुला इन्नी पिटलं.
हम्म कमेंट तुका कोणतरी करणार पुष्पा काय ता काम नाही. माका अशी केलं ना एकान कमेंट. तर मंडळी माका एक अशी कमेंट इल्ली की बाजारात घेऊन बाबलो काय टाइमपास करूक बसता. टाइमपास करीत नाही, बाकी त्याका काय कामा जमत नाही. तर कोण ये तुम्ही आता येणारच करूक माझी कामा. <laughs> पहिली गोष्ट म्हणजे नाही ना. कमेंट लिहिताना विचार करून लिहा जरा. मस्करीत लिहिलास तर ठीक आहे, पण काही जणांका सवय लागली आहे त्या तो एक ग्रुप आहे एक, त्या ग्रुप का सवयच आहे ती की वाईट कमेंट लिहायची. त्याच्यावर लक्ष देत नाही मी मुळीच, की बाबलो काय काम करीत नाही. तुम्ही येवा हय जातीनिशी येऊन बघा हय काय कसा कसा मारायचा लागता ता, त्याशिवाय तुमका कळणार नाही. <laughs> ही जरी माका म्हणत असली काम करीत नाही तरी त्यांच्या कॅमेऱ्याच्या मागे जर काम करीत असता होता खरा ना. तुमका आम्ही सारखे व्हिडिओ एक एक तासाचा व्हिडिओ करून एका दिवसाचो काम करतानाचो व्हिडिओ नसता, फक्त अर्ध्या तासाचो असता.
ते ग्रुपचं नाव
जसो आता पुष्पा जेवण करता या वाटाप बसता त्याच्या मागे त्या काम मरणाचा करीत असता, या तुमका नाही माहिती. अकडचा तकडे ही तुमका माहीत नसतं. ते आम्ही जे तेवढं वेळ नसता याच्या पुष्पाच्या पाठसून माका फिराक काम दाखवीत असतात. ठराविक गोष्टी असतात तेवढेच दाखवीत असतं. जेवढं वेळ असता ते वेळ मिळत त्या वेळेत दाखवीत कारण काम चालू असतं. मी जर कॅमेरा असो घेऊन धरलोय ना तर पुष्पा तुमका काम करताना दिसणार काही नाही ना. आता बघा तो कांदो मरणाचो बाजार कर आपलो आता काय
आता भुतून गेला असं खबरदार तकडे पुसलंय मी तकडे.
काय आला सुकला ना,
नाही आधी लावचं नाही वायता.
तोपर्यंत जाऊ म्हणतो घरा.
तू काय आता
सुकला बघूया कसा काय गोटो धुतला असतो.
मग बघ एक रूम क्लिअर.
वा क्लिअर धरूला सामान त्यासाठी आवडत असता का अजून इकडे हा वायच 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 खोलीत काही नाही काही सामान असणारच. किती काय करा तुम्ही गावचे आमचं घर म्हटलात हयत्यान तुका धगे धगवते कोपऱ्यात इथे एका
ते दोन वर्ष झाली त्यांका, दोन दीड वर्ष.
मग बघून एखादं झोप लागत ते का.
मग बघून एका तो झोपाचो नाही काय काय नाही तो झोपता.
<laughs>
त्यांका ह्याच्यात टाकते
यंदाचे आणलंस ते दोन माका त्याच्यातली एक माका दी.
तेका मॉप ऑर्डर येते का दोघा तिघा जण आहोत वडील ताणून ती वडील ताणी.
ती पिंक्याक एक देवची आहे ना घरा त्याच्यातली.
मग
विनूचो सो वाटता अंदाज येता माका.
कुंतन मिरची.
होय. हॅलो,
हे जेवणाचं सांगितलं ना घराकडे?
आई शाळेत गेली
मग सांगितलं नाही?
हा, घराकडे मी नव्हतं.
हा, मग मी आता येतोय, निघालोय, निघतोय म्हणजे.
हम्म हम्म पुणग्याकडेच आहे जोक.
चल.
हे बघ, घर झाडूचा काम जोरदार चाललेला आणि कांद्याची आज भजी करणार आपण पुणग्या मस्तपैकी दुपारीच.
होय होय, काय सांगतस?
कर मग, काय टेन्शन नाही तुका.
हा तू एकट्या तुका एकट्याक सुचता काय भरू नको तू कांदे, मी भरतोय.
मग मी भरूक लागतंय. साला कशा काढतो त्यांची
साला नाही काढतो, वरची घाण कुसान काढतोय.
के का शेणाक पंचवीस रुपये आणलं येताना.
आमचेच बैल आणि आमकाच
बघितलं काय नाही त्या पहिल्यांका आमचेच बैल सांगते नाही.
हो मी बघतोय घरात ना माका बैल होय जातलो बरोबर काय.
हं. आज आधी संध्याकाळी राखाक जा त्यांका सोड.
कांदे भरूचे लागता म्हणून पप्पा झालो.
नाही नाही वाईस गोठ्यात वाईस जरा ह्या सिमेंट घालतोय.
हम्म ती घालतो.
होय बघ आता काय करते तर बघितलं. अशा प्रकारे आता आम्ही घरात चाललो. पुष्पाईला शेण आणूक. पुणग्या तिकडे मरमर मारता घर झाडू. आपला फिरता या बघा. शेणाचं नाव सांगा, शेणाचं नाव सांगा आणि पुष्पा फिरता.
कोण बाय बोलत होता?
आज मसूरची आमटी
त्याच्याकडे जेवणाचो ताप जेवणाचो ताबो दिलेलो आता सो. हम्म.
भाजी करूची हा, फोडणी देऊची हा.
हम्म. माझं एक काम करतोय, त्या दोन गमेला आपण दोन गमेला वाळू आणूया चल, एकदाच आणूया.
हो मी नाही माका जाऊच्या फोडणी देऊची भाजी.
देशी गो आता काय जेवण काय झाडू लोटच
हो झाडलंय त्या खोली चालची नाही हा. गमे शानच घेऊन जाते असते गमेला. होय कशा गेट लावलेलो हा?
ढोरांकाकडे बांधता तशी जागा बदलली.
डोरांका गेट लावूक लागली, माणसांका लागली लागली डोरांका शेळी.
<laughs> पंचवीस रुपये इथे जाग्यावर ठेवायचे गमेलाच्या जाग्यावर आणि जायचं.
हो पंचवीस रुपये मी नाटे माझ्याच बैल. आम्ही नसताना तुम्ही नसताना आम्ही बघलेले आमका.
कधी बघलं
हो चार बीर घातलेली आहे.
तर मंडळी मगाशी बघितलं पुण्याचा घरगाडूचा काम चालू आहे आणि आता विनून मगाशी फोन केला की येतंय म्हणून, अजून काही इलोच नाही, पत्त्याच नाही अजून, खाली आहे म्हणून सांगितलेलं आहे. पिरियडभर आपलं येता, आता येते आता येते.
हे काय बलांडी ब- केलास की
नमस्कार.
चलतो पार्सल वालो येलो म्हणता मुकेश गाडी तर
बसा.
होय मुकेश गाडी मग मी मी ते का चांगलं इथं ठेवून दे म्हणून.
मग <laughs> चांगलं म्हटलं आमचंच जातो. ठेवा ठेवा ठेवा.
चल येतो पाच मिनिटात, पाच मिनिटात येते मी, अर्धो तास बसा न येऊन.
अर्ध तास काय सांगत, शंभर कॉल केले तुका.
पुन्हा गेलंय पाठी, पुन्हा इलय पाठी. शंभर कॉल घराकडे फोन होतो.
बाबा एका तरी कोपऱ्यात बांधून ठेव.
बाबू इधर बॅग धर.
हे एका कोपऱ्यात बांधून ठेवूया, पाखरा हकूची हो.
हम्म.
धर कोणीतरी धरा बॅग.
ही राहून दे ना चित्रकंद असं वर डोक्यावर नाही.
हम्म त्या नंतर नंतर नेऊया.
लेटेस्ट
बघा नाव बघा नवीनच लोगो टाकूक टाइम नाही म्हणून नुसता नाव टाकून घेतलं ना.
लोगो खंय लागणार
तो मोठं लावायचो ना.
नाही, याच्याकडे लक्ष जाता वाटत.
इलस ती बरा झाला त्या भातात कोण उभ्या उभ्या करू नाही.
होय तर तू काय करूया उभोच आहे.
पप्पा नाही होत त्यामुळे तुका आता चांगले नाही जा.
होय तो आवाज कोणतो मग?
खुर्ची खुर्ची देतोय तुका थंय बसाक. हे बाबा मुतान घे काय तो येळा
तो टीम बघता कोण मेंबर नाही आता एकटोच.
म्हणून तुका चांगले उचल म्हणून.
काय आपली ताकद नाही टीम होई.
हा तर टीम हाकडे. हम्म?